बेस्टसेवेत गेल्या काही वर्षांत झालेले बदल प्रवाशांसाठी जसे गैरसोयीचे ठरत आहेत, तसंच यामुळे बस वाहकांचेही हाल होत आहेत. बेस्टने आणलेल्या मिनी एसी बसेसमध्ये वाहकाला उभं राहण्यासाठी जागाच नसल्याने प्रवाशांना तिकीट देण्यासाठी वाहकांना दिवसभर थांब्यावर थांबावं लागतं. मात्र इथे त्यांना डोक्यावरचं छप्परही बेस्टने पुरवलेलं नाही. बस वाहक स्वतःच लाठ्याकाठ्या, पेवर ब्लॉक्स आणि टाकाऊ बॅनर गोळा करतात आणि स्वतःसाठी तात्पुरता निवारा तयार करतात. आता कांदिवलीच्या ठाकूर कॉम्प्लेक्स जवळचा हा बस थांबा बघा. प्रवाशांना उभं राहायला तर थांबा नाहीच, पण बेस्टला आपल्याच कर्मचाऱ्याचीही पर्वा नाही. ऊन पावसापासून संरक्षण करण्यासाठी वाहकाने स्वतःच निवारा तयार केला आहे. ही स्थिती परळच्या बस थांब्याची. परळ रेल्वे स्थानकाच्या बाहेर असणाऱ्या थांब्यावर एकाच वेळी दोन तीन वाहक उभे असतात. बस आली की रांगेतील प्रवाशांना तिकीट द्यायचं काम वाहक करतात. प्रवाशांना तर बसण्याची आणि सावलीची व्यवस्था नाहीच, पण वाहकांनाही बेस्टने वाऱ्यावर सोडलं आहे. स्वतःच्याच कर्मचाऱ्यांची अशी दुर्दशा बेस्टला बघवते तरी कशी? नमिता धुरी, lokmatmumbai.